नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत आषाढी एकादशी निमित्ताने उपवासाची इडली. आपण ही उपवासाची इडली कोणतीही पूर्वतयारी न करता आयत्या वेळी करू शकतो, तरीही ही उपवासाची इडली मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होते. आपल्या चॅनलवर अशाच प्रकारच्या उपवासाच्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची इडली करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप वरई घेतलेली आहे. वरई म्हणजे कोणी याला भगर देखील म्हणतं. वरई मी आधी पाकडून घेतली, त्यानंतर स्वच्छ निवडून घेतलेली आहे. 1 कप वरई म्हणजे बरोबर 250 ग्रॅम होते. 1 कप वरईसाठी अर्धा कप साबुदाणे घेतलेले आहेत. साबुदाणे पण मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. 1 कप वरई अर्धा कप साबुदाणे हे असं प्रमाण ठेवायचं आहे. दोन्ही साहित्य एकाच भांड्याने मोजून घेतलेत. आता आपण ही मिक्सरला लावून याचं रवाळ पीठ तयार करायचं आहे. खूप जास्त जाडसर ठेवायचं नाही आहे किंवा अगदी बारीक पण पीठ करायचं नाही आहे. वरईचे तांदूळ आणि साबुदाणे वेगवेगळे बारीक करून घ्यायचे आहेत. वरईच्या तांदूळामध्ये साबुदाणे अगदी बारीक होत नाहीत. आपण मिक्सरला लावून घेतलेले वरईचे तांदूळ आणि साबुदाणे असे मी रवाळ वाटून घेतलेले आहेत. दोन्ही पीठं मी एकत्र करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये अर्धा कप दही घालूया. 1 कप वरईचे तांदूळ, अर्धा कप साबुदाणे यासाठी अर्धा कप थोडंसं आंबट दही घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ पण आत्ताच घालून घ्यायचं आणि सगळी साहित्य आता आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. आधी दही मिक्स करून घेऊया, म्हणजे मग पाण्याचा अंदाज बरोबर येईल. दही मिक्स करून झालं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, त्यातलं आपण थोडं थोडं पाणी घालायचं, मिक्स करायचं, म्हणजे आपलं हे मिश्रण पातळ होणार नाही. आपल्याला हे मिश्रण थोडा वेळ भिजत घालायचं आहे, त्यानुसारच आधी भिजवून घ्यायचं आहे. असं तुम्ही प्रीमिक्स आधी तयार करून ठेवून हवं तेव्हा उपवासाची इडली करू शकता. बघा, आधी घातलेलं पाणी पूर्ण मुरलेलं आहे. पुन्हा पाव कप पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. आधी आपण अर्धा कप पाणी घातलं होतं, अजून हे मिश्रण घट्ट आहे म्हणून अजून पाव कप पाणी घालूया. बघा, सर्व मिळून मी अजूनपर्यंत 0.75 कप पाणी घातलेलं आहे. पुन्हा एक वेळ छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण अर्धा कप दही आणि 0.75 कप पाणी घालून हे मिश्रण असं भिजवून घेतलेलं आहे. या मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, यापेक्षा जास्ती पातळ करायचं नाही आहे. तांदूळाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार तुम्हाला थोडंसं पाणी कमी किंवा अधिक लागू शकतं. आता आपण यावर अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून देऊया, म्हणजे हे मिश्रण चांगलं भिजलं जाईल. तोपर्यंत आपण इडलीसोबत खाण्यासाठी चटणीची तयारी करूया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. यामध्ये आपण 3 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालूया. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तुम्ही जर उपासाला कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीही चालेल. अर्धा टीस्पून जिरं घातलेलं आहे. मी चटणीला पुन्हा फोडणी घालणार नाही आहे म्हणून मी जिरं आत्ताच घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी जशी तुम्हाला घट्ट किंवा सैलसर हवी असेल त्यानुसार मिक्सरला लावून बारीक वाटून घ्या.
बघा, आपली चटणी वाटून झालेली आहे आणि मी चटणीची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आपली चटणी सर्विंगसाठी तयार आहे. यानंतर आपण आधी इडलीच्या प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी साजूक तूप घेतलं आहे, तुम्ही तेल लावलं तरीही चालेल. ब्रशने अशा पद्धतीने व्यवस्थित साजूक तूप लावून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण इडली काढू तेव्हा ती भांड्याला चिकटणार नाही. अर्धा पाऊण तास झालाय. आता आपण इडलीच्या मिश्रणाकडे वळूया. बघा, इडलीचं मिश्रण अगदी व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. आपल्याला यामध्ये अजिबात जास्तीचं पाणी घालावं लागणार नाही आहे. पण तुम्ही तयार केलेलं मिश्रण जर यापेक्षा घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आपण हे मिश्रण यापेक्षा पातळ करायचं नाही आहे, आपल्याला इडलीसाठी असंच हवं आहे. यानंतर आपण इडली फुलून येण्यासाठी अर्धा टीस्पून खायचा सोडा घालायचा आहे. आता आपण सोडा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सोडा घातल्यानंतर खूप जास्त वेळ ढवळत राहायचं नाही आहे. तुम्ही जर उपवासाला सोडा खात नसाल तर सोडा न घालता इडल्या करू शकता, फक्त त्या जास्ती फुलून येणार नाहीत. किंवा मग तुम्ही हे तयार मिश्रण रात्रभर असंच भिजवू शकता आणि मग दुसऱ्या दिवशी इडल्या करू शकता. सोडा घातल्यानंतर लगेचच आपण हे मिश्रण इडलीच्या प्लेटमध्ये घालायचं आहे. इडलीचं भांडं पूर्ण भरायचं नाही आहे, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. आपण यामध्ये सोडा घातलेला आहे, त्यामुळे इडल्या फुलून येणार आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळ्या प्लेट भरून घेऊया. इडलीच्या सगळ्या प्लेट भरून झाल्यानंतर इथं मी इडलीचं भांडं घेतलं आहे आणि तळाशी 2 ग्लास पाणी घातलं आहे आणि त्यावर अशी इडलीची प्लेट ठेवलेली आहे. खालच्या भांड्याचा जिथे होल असेल त्यावर वरची इडली ठेवायची आहे, म्हणजे जेव्हा आपण इडली वाफवतो तेव्हा भांड्याचं पाणी इडलीवर पडत नाही आणि इडलीला सर्व बाजूनी छान वाफ लागते. अशा पद्धतीने आपण सगळ्या प्लेट ठेवून देऊया आणि मग इडल्या वाफवून घेऊया. इडलीचं तयार भांडं मी इथं गॅसवर ठेवलेलं आहे. सर्व मिळून आपल्या 16 इडल्या झालेल्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करून यावर झाकण ठेवून आपण इडल्या 15 मिनिटं छान वाफवून घेऊया. बरोबर 15 मिनिटं झालेत. आता आपण झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपल्या इडल्या जवळपास डबल झालेल्या आहेत. बघा, हाताने चेक करायचं, आपल्या इडल्या व्यवस्थित वाफल्या गेलेल्या आहेत, अजिबात कच्च्या राहिलेल्या नाही आहेत, हाताला पीठ चिकटत नाही आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्या तयार प्लेट बाहेर काढून घेऊया. त्या थोड्याशा गार होऊ द्या आणि मगच आपण इडल्या काढून घेऊया. 5 मिनिटांनी सुरी घ्यायची किंवा पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि मग अशी इडली काढून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण सगळ्या इडल्या काढून घेऊया. तयार इडल्या मी इथं सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या इडल्या किती छान झालेल्या आहेत, मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आहेत. तुम्हाला मी इडली तोडून पण दाखवते. बघा, आतून मस्त जाळी आलेली आहे, इडली अजिबात वातड झालेली नाही आहे. या इडल्या 10-12 तासानंतर देखील छान अशाच्या अशा मस्त मऊ राहतात. अशाच पद्धतीने या उपवासाच्या इडल्या तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.